जे आपल्या ड्रिपच्या नळ्या आहे, त्या नळ्याबद्दल जर सांगायचं ठरलं तर खालच्या तोंडाला आपली नळी ही लाकडाची एक खुटी ठोकून त्याला बांधणं अतिशय गरजेचे असते. तर जर अशा पद्धतीनं आपण जर बांधलं तर मात्र ते प्रत्येक वेळेस ज्या वाकड्या तिकडे नळ्या होतात, तुम्ही बघा त्या तोंडाला आता खुटी ठोकून आणि बांधलेलं आहे, तर एकदम स्ट्रेट आता एवढं याच्यामध्ये, कारण उन्हाच्या नळ्या लूज होतात आणि लूज होऊन वाकड्या तिकडे होऊन आणि मग त्या पुन्हा टाईट होत नाही मनाने. तर त्याच्यासाठी आपल्याला खालच्या तोंडाला एक लाकडाची खुटी ठोकून आणि त्याला आपल्याला नळी बांधणं अतिशय गरजेची असते. ही एकदम नॉर्मल बाब तुम्हाला वाटेल, पण अद्रकची जोपर्यंत दोन कोमाच्या आतमध्ये नळी राहत नाही, चांगले कोमवरती आपल्याला उगून येत नाही, तोपर्यंत ही अतिशय डोकेदुखी होते. प्रत्येक वेळेस खत देताना किंवा पाणी देताना ती नळी बेडच्या आजूबाजूला जाते आणि मग तिला पुन्हा सरळ करायला खूप मला अनेक ठिकाणी मी पाहतो तर शेतकऱ्यांनी खालच्या तोंडाला ती नळी बांधलेली नसते, त्याच्यामुळे अनेक अडचणी येतात. या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिसच्या आहे, कारण याच्यात आपण स्वतः सगळं राबलेलं आहे आणि खूप खाच खळगे बारकावे याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे, म्हणून तुम्हाला सांगतो. नळी जर तुम्ही दुपारी बांधली तर नळी पूर्णपणे रबर प्रसरण पावलेलं राहतं. नळी दुपारी बांधल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस थंडी राहते त्यावेळेस ती नळी आकुंचन पाहून अतिशय टाईट होते आणि आपल्या तोटीमधून किंवा ॲडॅप्टर ते जे आपण पाईपला लावतो त्याच्यातून ते पूर्णपणे निघून जाते किंवा आपल्या आतमध्ये जॉईंट जे असतात त्या जॉईनरमधून सुद्धा ती नळी निघून जाते. त्याच्यामुळं खुटी ठोकून नळी बांधण्याचा कालावधी हा फक्त सकाळचाच असतो. फक्त सकाळीच नॉर्मल टाईट करून नळी आपली बांधायची. थोडीशी ती उन्हामध्ये लूज होऊ शकते, पुन्हा दुसऱ्या दिवशी थंडीत ती टाईट होऊन तिच्या जागेवर ॲटोमॅटिक येऊन जाते. या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिसमुळं घडतात, कारण सगळं ॲक्च्युअल टोटल स्वतः आपण याच्यामध्ये अनुभवलेले, त्याच्यामुळं हे सगळं एवढं डिटेलमध्ये सांगता येतं.